मला कोण म्हणतात तर या जंगलचा ब्रह्म राक्षस. जवळजवळ 8 दिवस झाला माझ्या पोटात अन्न नाही, पण आज शिकार केल्याशिवाय, माझ्या पोटाचा उदरनिर्वाह केल्याशिवाय आपण इथून जायचं नाही. आपण ह्या दिशेला जावं म्हणजे झालं. काय घावतंय का बघावं म्हणजे झालं.
अरे जवळजवळ अर्ध जंगल पालथं घातलं. पूर्व, पश्चिम, दक्षिण तीन दिशा सोडून उत्तरेला जावं म्हणून सांगितलं, तरी तिकडूनही काही शिकार सापडले नाही. इथून आपण दक्षिणेला जावं म्हणजे झालं. पाहूया काय घडतंय ते.
<laughs> म्हणजे इकडं कोणतर आलेलं दिसतंय. आज आपला भक्ष्य मिळणार आपल्याला आणि आपली आज भूक भागणार. <laughs>
म्हणजे आज आमच्यातून राक्षसाची शिकार होणार तर.
असं कोणाची शिकार होणार आणि कोण कोण कोणाला खाणार हे समजलेच.
असं ना? बर, वेळ कशाला मग?
वेळ नाही म्हणजे तुला इथून जायचं आहे, पण माझी एक अट आहे.
कोणती अट्ट आहे?
फक्त माझ्या संगती सोंगट्याचा डाव खेळावा लागेल.
जर मी सोंगट्याचा डाव खेळलो याला पैज काय?
जर सोंगट्याचा डाव मी जर हारलो तर तुला सही सलामत इथून सोडणार.
आणि मी मागेल ती तू देणार.
हा.
आणि जर का समज मी हारलो
तर माझ्या बंदीखानी राहायचा.
असं म्हणजे तू हजारो बंदीखानी केली आहेत, काय हरकत नाही.
हो. हो,
वेळ नको आहे, आण सोंगट्याचा डाव.
हे मी डाव जिंकलेलो आहे.
होय, पहिला डाव तू जिंकला आहे, आता मी डाव टाकतो आहे.
हो, ठीक आहे. हे डाव तुम्ही हरलेलात.
म्हणजे दोन्ही डाव तू जिंकला आहेस.
हो,
माझ्या मुखातून गेलेला शब्द मी कदापि माघार घेत नाही.
चला.
युवराज, आहो तुम्ही जेवण वगैरे काही करता का नाही?
मासाहेब, आम्ही तुम्हाला शब्द दिलाय, दादाच्या सेवेसाठी हा माझा प्राण गेला तरी बेहतर, पण दादा जोपर्यंत या राज दरबारात येत नाही तोपर्यंत मुखात पाण्याचा थेंबच काय, अन्नाचा घास सुद्धा घेणार नाही. हे काय पाहतोय? दादानं जाताना केलेली प्रतिज्ञा पूर्ण झाली आहे. माझा दादा कोणत्या ना कोणत्या तरी संकटात आहे. त्यानं सांगितलं होतं, ज्या दिवशी मी मारलेल्या आखरी निशाणातून रक्ताची धार बाहेर येईल त्यावेळी मी संकटात आहे समज. आई साहेब, माझा दादा संकटात आहे म्हणल्यानंतर मला इथं थांबून जाणार नाही. दादाच्या शोधासाठी मला त्याच्या पाठीमागे जावे लागेल, कारण आज तुमचा आणि या संपूर्ण राज्याचा मी धिक्कार करतोय. येतोय मी.
युवराज, युवराज, अरे देवा, हे काय घडलं? आपण पण जावं.
संपूर्ण जंगल पालथा घातला, पण अजून दादाचा शोध लागत नाही. कोणत्या संकटात असेल, काय त्याच्यावरती संकट आला असेल त्या परमेश्वराला माहीत, पण त्याच्या संकटाचा निवारण करणं आपलं काम आहे. या ठिकाणी त्याचं रक्षण करत असताना कोण आहात आपण?
या जंगलचा ब्रह्मराक्षस म्हणतात
काय हवाय माझ्याकडनं आपणास?
मला. तू हवायस.
मी हवाय कशासाठी?
हो, आज माझ्या पोटाचा उदरनिर्वाह झालेला नाही.
तसा मी तुझ्या कुणाच्याच हाती लागत नाहीये.
नाही,
हो, ज्यावेळी तुझ्या माझ्याशी दोन हात करावे लागतील आणि ज्या दिवशी मी हरेन त्याच दिवशी तुझा भक्षक बनेन.
ठीक आहे, मग लढाई खेळण्यापेक्षा माझी एक अट आहे, ती पूर्ण करशील?
सांग, तुझी प्रत्येक अट्ट मला बिनशर्त मान्य आहे.
सोंगट्याचा डाव खेळावा लागेल माझ्या सगळं.
अरे हा तर माझ्या डाव्या हाताचा मळ आहे.
असं जर सोंगट्यात तू हरलास तर मी सांगल ते तुला ऐकावं लागेल.
हो, आनंदाने.
आणि मी
आणि मी जिंकलो तर मी सांगल ते तुला ऐकावं लागेल.
मंजूर आहे.
तर हो तर
पहिला डाव मी खेळणार.
खेळ. हा डाव तुझा हरलेला आहे, आता माझी बारी आहे.
बरोबर बरोबर आहे.
हा डाव मी जिंकलाय, आता मी मागेल तेच तुला द्यावं लागेल, कारण तुझ्या मुखातून गेलेला शब्द आहे.
बोल, तुला काय हवंय?
मला तुझ्याकडून धन, द्रव्य, पैसा, अडका, जमीन जुमला हे काहीच नको आहे.
मग
फक्त मला तुझ्याकडून एकच अपेक्षा आहे, तुझ्या बंदी खाण्यात जेवढे बंदी आहेत तेवढ्यांची मुक्तता कर.
ठीक आहे, इथेच थांब, आलो मी.
आज तुमची सुटका होत आहे.
माझी सुटका?
हो.
आणि कोणी केली आणि कशी झाली?
हा मुलगा तुमची सुटका केलेली आहे.
असं चंद्रकांत,
तुम्ही जंगलात जास्त वेळ थांबू नका, पटदिशी जावा, कारण मला दुसरा पक्ष शोधायचा आहे.
ठीक आहे,
चला निघा लवकर.
निघतोय आम्ही. या आपण. दादा, अरे तो राय दरबार सोडत असताना थोडा माझा तरी विचार करायला हवं होतं. लहानपणापासून दोघं एकत्र खेळलो बागडलो. जात असताना आपल्या पाठीमाग आपला एक लहानसा भाऊ आहे याची तरी जाणीव ठेवायला हवी होती रे.
चंद्रकांत,
का इतका कठोर झालास?
अरे मी कठोर झालो नाही. ज्या वेळेला मला दरबारमधून बाहेर हाकललं होतं त्यावेळेला बाबासाहेबांच्या चरणावरती भीक मागितली होती, एक वेळ माझी चंद्रकांतची भेट घालून द्या, पण त्यांनी माझ्या अंगावर हंटर मारून मला हाकलून दिलं रे.
असू दे दादा, जे विधी लिखित आहे ते चुकत नाही. कारण दुःखाचे काळे ढग आले की या सूर्याला सुद्धा आपलं तोंड झाकून रडावं लागतं. तिथं तुम्ही आम्ही तर माणसं आहोत.
होय
आज आपल्या पाठीमागचं दुःख सरलं. आज मला तुझी सेवा करण्याची पुन्हा एकदा संधी मिळाली, त्या परमेश्वराचा मी आभारी आहे. आता ही जोडी शेवटपर्यंत अशीच ठेवायची आणि मला तुझ्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी द्यायची.
बस अशी ठेवायची
चला आपल्या राय दरबारमध्ये.
नाही. अरे माझा विवाह झालेला आहे, माझी पत्नी आहे, म्हणजे तुझी वहिनी. चल आपण वहिनीकडे जाऊ आणि नंतर आपल्या राष्ट्रात जाऊ.
ठीक आहे, ज्या भावासाठी आपण केलेलं पण पूर्ण झालं, आज माझ्या मनाला फार मोठा आनंद झाला. आज माझ्या बाबासाहेबांची, माझ्या साहेबांची आणि माझ्या थोरल्या भावाची सेवा करण्याची मला संधी मिळाली. परमेश्वरा, तुझी कृपा दृष्टी शेवटपर्यंत आमच्यावरती अशीच ठेव. या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काळी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी मिळाली तर असा शांततेचा उदय आश्रय द्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.